बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, एखाद्या माणसाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा तो करीत असलेले कार्य त्याच्या सहकाऱ्यांना किंवा मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांना जमत नाही तेव्हा कळते. बांधवांनो, एखाद्या माणसाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा तो करीत असलेले काम दुसऱ्याला जमत नाही, म्हणजे त्याचा मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांना जमत नाही तो करत असलेले काम, तेव्हाच त्याची उणीव भासते आणि त्याची आठवणसुद्धा येते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका कंपनीत भल्या मोठ्या पदावर एक तरुण होता. त्याच्याकडे पैसा आदला कमी होता, म्हणून तो कमी पैशावर तिथं काम धंदा करत होता. कॉम्प्युटरचं मस्त काम करत होता. कॉम्प्युटरमध्ये तो परफेक्ट होता. परंतु त्या कंपनीत बरेच वर्षापासून एक मॅनेजरच्या पोस्टवर माणूस काम करत होता. मग जे कॉम्प्युटरचा कोर्स या तरुणाने केला होता तोच कोर्स त्याच्या नातेवाईकांनी, त्या म्हणजे मॅनेजरच्या नातेवाईकांसुद्धा तोच कोर्स केला. मग त्या कोर्स करणाऱ्या नातेवाईका त्या कोर्स करणाऱ्या मुलाच्या आईवडिलांना असं म्हटलं की बा तुमच्या कंपनीत आमच्या मुलाला एखादं काम पहा. मग त्या तरुणानं त्या मॅनेजरने त्या शिक्षण पाहिलं. शिक्षण पाहिल्यानंतर त्या तरुणानं त्या मॅनेजरनं असं ठरवलं की बाबा ते जे आपण जे आत्ता जे आपल्या कंपनीचे काम करतो त्याला आपण काढू, पण असं सहजासहजी त्याला काढता येत नाही, तर त्याची काहीतरी चूक दाखवावं लागेल त्या कंपनीच्या मालकाला. म्हणून त्यानं काही ना काही कारणास्तव त्याचं कारण चूक पाहायचं आणि त्या चूक पाहायचं ठरवलं आणि त्याला काढण्याचा प्रयत्न करायला. मग त्याची चूक पाहिली आणि त्याला काढून टाकलं. परंतु त्याला काढून टाकलं, परंतु जे त्याला मॅनेजरला त्याच्या नातेवाईक लावला होता तेवढी बुद्धिमत्ता या जे मॅनेजरचा नातेवाईक होता त्याच्याकडे नव्हती. म्हणून त्याला त्या कॅम्प्युटरचं थोडंफार नॉलेज होतं, परंतु भरपूर नॉलेज नव्हतं. त्याच्याकडे जे प्रॉब्लेम यायचे ते त्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येत नव्हते. मग त्या कंपनीत नुकसान होऊ लागलं. त्या कंपनीत नुकसान होऊ लागलं. मग ते मॅनेजर आणि तो मालकसुद्धा चिडचिड करू लागले. ते मॅनेजरवर तो मालक पहिलाच होतं, असं होतं, असं होतं. वेगावेग ते त्या मालक त्या कंपनीच्या पुढं बसला होता आणि तिथून तो दुसऱ्या ते पहिला जे पोस्टवर काम करत होता कॅम्प्युटरच्या, तो तरुण जात होता. तर त्या मालकाची आणि त्याची नजरानजर झाली आणि त्याचं बोलणं झालं की बाबा असं काहून नाराज झाले, काहून बसले असं. मग त्या दोघांनी चर्चा केली की बाबा ते असं असं नुकसान होतं आहे, असं असं होतं आहे.
मग त्या तरुणानं त्याला काढण्याचं कारण सांगितलं, मॅनेजरनं काढून टाकण्याचं. तेव्हा त्याच्या लक्षात आलं, तर तेव्हा त्या मालकानं, त्या कंपनीच्या मालकानं त्या मॅनेजरला काढलं आणि त्या तरुणाला काढलं आणि मॅनेजरचं डिपार्टमेंट या तरुणाकडे दिलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की तुमच्या एखाद्या जर तुमची तुम्हाला एखाद्या माणसाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा तो करीत असलेले कार्य दुसऱ्याला जमत नाही, तेव्हाच त्याची किंमत त्याला कळत असते आणि त्याच्यावरची सुद्धा त्याला पोस्ट अशी मिळत असते. एवढ्या ठिकाणी मला सांगतो बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचा काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांसुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सगळा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढ्या ठिकाणी सांगितलं बंधू. धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.